राजकारण शिकायचंय तर एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणात सगळ्यात प्राथमिक गोष्ट आहे स्टेज डेअरिंग आणि भाषण कला. तुम्ही जे बोलता ते समोरच्या लोकांना बाप रे, हे खरंच आहे असं वाटलं पाहिजे. वक्तृत्व कला म्हणजे फक्त ओरडणं नाही, तुमचं बोलणं लोकांच्या रोजच्या जीवनाशी जोडलेलं गेलं असलं पाहिजे. तेव्हाच लोक म्हणतील हा आपला माणूस आहे. मग लोकांच्या मनात हात घालायचा असेल तर फक्त आत्मविश्वास पुरेसा नाही, ज्ञान असायला हवं. आणि ते ज्ञान मिळवायचं एकच उपाय आहे, ते म्हणजे वाचन. वाचाल तर वाचाल, ही आपली जुनी पण सोनेरी म्हण आहे. अशा अनेक गोष्टी समजून घ्यायच्या असतील ना, राजकारण कट्टाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा तर फक्त ट्रेलर आहे, फिल्म अजून बाकी आहे मित्रांनो.